ENGINEERING REGISTRATION साठी ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख आहे 8 तारीख. यामध्ये काय होतं एक्झॅक्टली, रजिस्ट्रेशन, डॉक्युमेंट अपलोडेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशा वेगवेगळ्या प्रोसेस होत्या. व्हायब्रंटमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी इंजिनिअरिंग काउन्सिलिंगसाठी ऍडमिशन घेतलेलं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचे व्हायब्रंटमधून फॉर्म भरून देण्यात आलेले आहेत. एक्झॅक्टली आपला भरलेला फॉर्म बरोबर आहे का, आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलंय का, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कशा पद्धतीने असतं आणि आपण केलेली प्रोसेस सगळी बरोबर आहे का, हे एक्झॅक्टली कसं पाहायचंय हे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. एक्झॅक्टली महत्वाचं प्रोसेस आहे, ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग करायची आहे अशा विद्यार्थ्यांना पहिली स्टेप असते ते म्हणजे रजिस्ट्रेशन. हे रजिस्ट्रेशन कसं करायचंय, त्यामध्ये महत्वाच्या गोष्टी काय होत्या याचा व्हिडिओ मी पूर्वी अपलोड केलाच होता. आता पुढची स्टेप आहे ते रजिस्ट्रेशन आपलं झालंय का हे पाहणं गरजेचं आहे. आपले डॉक्युमेंट व्हेरीफाईड झालेत का हे पाहणं गरजेचं आहे आणि त्यानंतर आपलं मेरिट लिस्ट येणार आहे आणि त्यानंतर कॅप राऊंडला सुरुवात होणार आहे. स्टेप बाय स्टेप पद्धतीने ज्या गोष्टी घडणार आहेत त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे, जेणेकरून तुमचे एंड टू एंड काउन्सिलिंग अगदी व्यवस्थित होईल, तुम्हाला चांगलं कॉलेजला ऍडमिशन नक्की मिळणारच आहे. आता महत्वाची पहिली स्टेप काय बघा की तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालंय का नाही हे कसं बघायचं. सर्वांनी काय करायचं, cetcell.mahacet.org या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला इथे असे वेगवेगळे प्रकारचे कोर्सेस दिसतील. यामध्ये अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस तुम्हाला इथे बीई बीटेक दिसत असेल, याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे काय असणार आहे तर अशा पद्धतीची एक विंडो तुम्हाला ओपन झालेली दिसेल. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स दिसतील, प्रोफाईल दिसतील तुम्हाला. तुमचे लॉग इन केल्यानंतर इथे काय करायचं, centralise admission process CAP registration याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा पद्धतीने bachelor of engineering status your application form is here याला क्लिक करायचं. मग त्यानंतर तुम्हाला तुमचा हा ऍप्लिकेशन फॉर्म अशा पद्धतीनं ओपन झालेला दिसेल. ठीक आहे, मग आता हा ऍप्लिकेशन फॉर्म तर तुमचा ओपन झालेला आहे, तर आता हा कशा पद्धतीने माझा फॉर्म भरला गेलाय का नाही हे कसं पाहायचं आहे, तर तुम्हाला इथे दिसत असेल बघा, इथे ऍप्लिकेशन फॉर्म याला तुम्हाला हे दिसत असेल. मग हे प्रिंट ऍप्लिकेशन जसं दिसत आहे म्हणजे या विद्यार्थ्याचं हे ऍप्लिकेशन फॉर्म कंप्लीट झालेला आहे. मग याच्यामध्ये आपली सर्व माहिती बरोबर आहे का हे सर्व तुम्ही पाहिलंच असणार आहे. आपण हे विद्यार्थ्यांना व्हायब्रंटमध्ये अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगितलेलं आहे. जे विद्यार्थ्यांनी लातूरच्या बाहेरचे आहेत अशा विद्यार्थ्यांचे घर बसल्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, काही विद्यार्थी ऑफिसमध्ये ते आलेले होते त्यांचे फॉर्म भरून दिलेले आहेत, अगदी त्यांचं सगळं गोष्टी बरोबर झालेल्या आहेत. आता ते झाले का नाही आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एक काय असतं, कारण की काही विद्यार्थी फॉर्म भरलाय माझं सगळं झालंय असं समजतात, पण त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही एक प्रोसेस असते, हे झाली का नाही हे कसं बघायचं. तर सुरुवातीला हे बघा, हा अशा पद्धतीचा ऍप्लिकेशन फॉर्म आहे, तो तुमचा कंप्लीट झाले का बघा. मग हे ऍप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट्स असतात, मग हे डॉक्युमेंट जे आपण अपलोड केलेले आहेत, आता बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असे वेगवेगळे, म्हणजे ज्यांचं JEE दिले त्यांचा स्कोर कार्ड वाढणार आहे, काही कॅटेगरीचे विद्यार्थी असतील त्यांचं मग कास्ट सर्टिफिकेट आलं, व्हॅलिडिटी आली, नॉन क्रिमिनल आलं, काही जणांचं स्पेशल रिझर्वेशन असेल, डिफेन्समध्ये कोण असेल, मग आपण ज्या ज्या याला सिलेक्ट करणार आहे त्याच्यानुसार वेगवेगळे डॉक्युमेंट्स येणार आणि ते डॉक्युमेंट्स वाढणार. काही जणांचे एवढेच डॉक्युमेंट्स असतात असं नाहीये, त्यांच्या त्या कॅटेगरीनुसार तेवढे डॉक्युमेंट्स असतात.
फॉर्म भरला, डॉक्युमेंट अपलोड केले, अपलोड केलेल्या डॉक्युमेंटची लिस्ट इथे येते. अशा पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने हे सर्व ऍप्लिकेशन प्रिंट दिसेल. मग याला ऍप्लिकेशन प्रिंटला आपल्याला काय करायचं होतं, आम्ही त्यांना प्रिंटआउट दिली. मग हे प्रिंटआउट दिल्यानंतर पुढची स्टेप काय? प्रिंटआउट जेव्हा आपल्याला तुम्हाला ह्या फॉर्म दिसेल, या फॉर्मवर हे डॉक्युमेंट्स दिसतील, ऍप्लिकेशन प्रिंटआउट तुमच्या हातामध्ये आहे. मग पुढची स्टेप आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. म्हणजे हे जे आपण डॉक्युमेंट अपलोड केलेली इथं तुम्हाला लिस्ट दिसत असेल, तर ह्या लिस्टच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन असतं. मग हे व्हेरिफिकेशन कसं आहे, तर हे व्हेरिफिकेशन दोन प्रकारचं आहे. मग डॉक्युमेंट आपण आता ही प्रिंटआउट मिळाली की प्रिंटआउट नंतर तुम्हाला एक ऑप्शन सांगतो काय आहे, तर हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दोन प्रकारे आहे. एक आहे ई स्क्रुटिनी, एक काय आहे ई स्क्रुटिनी, आणि दुसरं काय आहे फिजिकल व्हेरिफिकेशन, फिजिकल. ठीक आहे, आता 90% विद्यार्थ्यांनी फिजिकल आपण दिलेलं आहे त्यांना. ठीक आहे, मग काय आहे तर हे तुम्हाला सगळं याची प्रिंटआउट घ्यायचे आणि अपलोड केलेले सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल सेट आणि त्याचा झेरॉक्स सेट तुम्हाला घेऊन आपण काय सांगितलेले, तुम्हाला एक डेजिग्नेटेड तुम्हाला जवळचं स्क्रुटिनी सेंटर दिलेलं आहे. जसं लातूरमध्ये MS Bidwe college आहे, VDF college आहे, असे वेगवेगळे कॉलेज, अशा ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि हे सर्व याची प्रिंटआउट, हे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट आणि याचा झेरॉक्स सेट तुम्हाला सेंटरला जायचं आहे. आपण तुम्हाला फॉर्म भरतानाच एक स्लॉट टायमिंग दिलेला आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला हे माहिती आहे. फक्त तुम्ही बघा की आपलं झाले का नाही, मी जी माहिती सांगतोय ही माझी माहिती कंप्लीट झाली का नाही हे बघा तुम्ही. आपण त्यांना स्लॉट टायमिंग दिलेला होता, त्या स्लॉट टायमिंगला ते विद्यार्थी त्या सेंटरवरती गेलेले आहेत, त्यांनी सर्व हे प्रोसेस केली आहे. मग प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला एक फायनल प्रिंटआउट देखील तिथून इश्यू केलेली आहे स्क्रुटिनी सेंटरचं. आणि मग त्यांना मी दाखवतो की त्यांचं लॉग इन केल्यानंतर त्यांचं स्टेटस पण कसं दिसतं हे देखील मी सांगतो. मग हे तुम्ही प्रोसेस केली आहे का बघा, तिथे जाऊन गेलाय, तिथं सर्व डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेत का, त्यांनी फायनल तुम्हाला येस म्हणून सांगितलंय. काही जणांची त्रुटी निघतात, काही जणांचं काहीतरी निघालं असेल, त्यानंतर आपण डबल केलेलं आहे, तर ते सुद्धा तुमचं झाले का हे कन्फर्म करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना तिथं सेंटरवर जाणं पॉसिबल नव्हतं अशा विद्यार्थ्यांनी ई स्क्रुटिनी केलेली आहे, त्यांचं देखील 24 तास, 48 तास, कधी कधी 3 दिवस, कधी कधी 4 दिवस पण लागतात. तर त्यांनी लॉग इन करून चेक करायचं आहे की माझं ई स्क्रुटिनी देखील कंप्लीट झाली आहे का. हे सर्व विद्यार्थ्यांनी घर बसल्या ठिकाणी करा. नुसता फॉर्म भरलाय, काही काही जणांचा काय फॉर्म भरले, काही एखादं दुसरं डॉक्युमेंट नसतंय आणि ते डॉक्युमेंट असल्यामुळे ते डॉक्युमेंट आणायला गेलेले आहेत, परंतु त्यांचा फॉर्म इनकम्प्लीट झालाय हे त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आम्ही तर त्यांना सांगितलेलंच आहे, परंतु अशा विद्यार्थ्यांनी जर एखादं कुठलं डॉक्युमेंट नव्हतं आणि मला डॉक्युमेंट काढायचं राहिले, परंतु माझं रजिस्ट्रेशन केले म्हणजे माझं सगळं झाले असं नाहीये. त्यांचं हे व्हेरिफिकेशन झाले का बघा, फिजिकल व्हेरिफिकेशनला तुम्ही सेंटरला गेलतात का, किंवा तुम्ही ऑनलाईन ई स्क्रुटिनी व्हेरिफिकेशन घेतलंय का, आणि लॉग इन करून सर्वांनी त्या पद्धतीने चेक करायचंय. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला इथे महत्वाच्या आहेत. ठीक आहे, मग ह्या अशा पद्धतीने प्रिंटआउट झालं की सर मग मी चेक कसं करायचं आहे, तर इथं बघा तुम्ही गेल्यानंतर तुम्ही इथे होमला जायचं आहे आणि तुम्हाला इथं होमला गेल्यानंतर तुम्हाला इथे एक क्लिअरली असं दिसत असेल बघा, application form verification status, your application form is verified. Application form तुमचा भरलेला व्हेरीफाईड झालेला आहे, व्हेरीफाईड.
And confirm by SC म्हणजे स्क्रुटिनी सेंटर ऑन ही तारीख पण दिलेली आहे. ही असं ग्रीन मध्ये तुमची टॅब आली का बघा. Your application form is verified and confirm by scrutiny center असं झाले, त्यांचं सर्व गोष्टी झालेल्या असतात. इथे तुम्हाला त्याच्या खाली इथे दिसेलच तुम्हाला, इथे खाली बघू शकता तुम्ही की टोटल रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स त्यांचे एवढे होते आणि टोटल रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स अपलोडेड एवढे झालेले आहेत आणि total required documents to be uploaded कोणतंच नाहीये, कारण की त्यांचं सर्व झालेलं आहे. आणि इथे ग्रीन ह्याच्यामध्ये आलेलं आहे, your form is verified and confirm by the scrutiny center. अशा पद्धतीने लॉग इन करून चेक करा की आपल्या ह्या सर्व स्टेप झाल्यात का नाही हे चेक करा. जर याच्यामध्ये काही शंका असतील, काही कुशंका असतील का सर मला होत नाही, मला कळालंच नाहीये, किंवा सर मी तिथं गेलो नव्हतो, मग मला माझं काही राहिलंय का, सर मी तिथं स्क्रुटिनी सेंटरला गेलो होतो परंतु माझे एक दोन त्यांनी त्रुटी काढलेल्या होत्या त्याच्यामुळे माझं हे राहिले. तिथं गेलं म्हणजे तुमचं झालं असं नाहीये, तिथली सगळी प्रोसेस झाली का बघा, त्यांनी प्रिंटआउट दिले, त्याच्यावर स्टॅम्प असतो, ते तुम्हाला सगळं मिळालेलं आहे का बघा, लॉग इन करून चेक करा हे तुमचं असं स्टेटस आहे का. असं असेल तर तुम्ही समजायचं आहे की माझा फॉर्म हा अगदी व्यवस्थित झालेला आहे, माझे सर्व डॉक्युमेंट अपलोड झालेले आहेत आणि माझं DOCUMENT VERIFICATION पण झालेलं आहे, हे तुम्ही समजायचंय. जर तुम्हाला अशा पद्धतीचं तुम्हाला तिथं दिसत असेल तर. काही जणांचे फॉर्म आता भरलेले आहेत, त्यांना उद्याचा स्लॉट दिलेला आहे, त्यांचं ते झाल्यानंतर होणार आहे. काही जणांनी अजून फॉर्म भरायला जर आलेच नसतील तर त्यांनी लवकरात लवकर यायचंय. 8 तारीख लास्ट आहे फॉर्म भरण्यासाठी 5 वाजेपर्यंत आणि 9 तारखेच्या 5 वाजेपर्यंत DOCUMENT VERIFICATION आहे. शेवटचा दिवस कोणच गाठायचा नाहीये. ज्या विद्यार्थ्यांचं असं वाटत असेल, आपण VIBRANTमध्ये सर्वांचे फॉर्म भरून दिलेलेच आहेत, परंतु कोणत्या विद्यार्थ्याचं राहिलं असेल, कोणत्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट अजून आणलेले नसतील किंवा ज्या विद्यार्थ्यांचं VIBRANTमध्ये ऍडमिशन नाहीये ते व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी आपल्या ह्या सर्व आपल्या स्टेप कंप्लीट झाल्यात का नाही ते बघायचंय आणि लवकरात लवकर ह्या सर्व प्रोसेस कंप्लीट करायच्यात, जेणेकरून आपलं सर्व कंप्लीट होईल. त्यानंतर आपण सर्व विद्यार्थ्यांना त्यांना कुठल्या कॉलेजला ऍडमिशन पाहिजे असेल, त्यांना कुठली ब्रांच पाहिजे असेल, त्यांचं पर्सेंटाईल आणि 13 तारखेला मेरिट लिस्ट येणार आहे, त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला लिस्ट काढून देत असतो की तुम्हाला साधारणतः हे ऑप्शन्स ठेवणं गरजेचं आहे, हे कॉलेज तुम्हाला मिळू शकतात. हे स्टेप बाय स्टेप पद्धतीने आपण पुढे जाणारच आहेत, परंतु सगळ्यात बेसिक आणि सर्वात महत्वाची स्टेप काय आहे तर फॉर्म भरणे, डॉक्युमेंट अपलोड करणे आणि त्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करून घेणे हे सर्वात जास्त महत्वाची स्टेप आहे. याच्यानंतर सर्व पुढच्या गोष्टी होणार आहेत. यामध्ये काही अडचण असतील तर तुम्ही आपल्या VIBRANTच्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि संभाजीनगर ऑफिसला व्हिजिट करू शकतात किंवा कॉल करा. मी सर्व डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. व्हिडिओ सुरुवातीला बघत असाल, पहिल्यांदाच आपल्या युट्यूब चॅनल आला असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Thank you so much.